अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. devhara मध्ये शंख कसा ठेवायचा, कोणता ठेवायचा, कुठे ठेवायचा याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई devhara मध्ये शंख ठेवला पाहिजे का, तो कसा ठेवायचा, त्याची दिशा कुठे पाहिजे, म्हणजे जो निमुळता भाग असतो तो कुठे, असे बरेचसे प्रश्न कमेंट जे आहे ते मला आलेले आहेत. तर म्हटलं व्हिडिओ थ्रूच तुम्हाला ही सगळी जी माहिती आहे ती देऊ. तर बघा, प्रत्येकाच्या devhara मध्ये शंख हा असलाच पाहिजे, नसेल तर तो तुम्ही स्थापित करा कोणत्याही शुभ दिवशी. म्हणजे बघा तुम्ही सोमवारी स्थापित करू शकतात किंवा तुम्ही श्रावणामध्ये स्थापित करू शकतात, असा अगदी एक अमुक एक दिवस असं काहीही नाही आहे. तुम्ही शंख जो आहे तो सोमवारी वगैरे सुद्धा स्थापित करू शकतात. आणि devhara मध्ये शंख नसेल तर तो आजच तुम्ही स्थापित करा. शंख तुमच्या devhara मध्ये असल्याच पाहि असलाच पाहिजे. प्रत्येक शुभ कार्यासाठी शंखाचा वापर होतो. आपण बघा कुठली पण पूजा मांडली ना तर त्यामध्ये गणपती बाप्पांची यासोबतच शंख जो आहे तो त्याची स्थापना आपण करत असतो. त्यामुळे शंख हा आपल्या devhara मध्ये असल्याच पाहिजे. आपल्या घरातील प्रत्येक पूजा आणि घरातील लग्न कार्यामध्ये सुद्धा शंखाचा वापर केला जातो आणि शंख हा आप, आप, devhara मध्ये लागतोच, तो असलाच पाहिजे. यासोबत बघा शंख हे लक्ष्मी मातेचे प्रतीक मानलं जातं. ज्यांच्या घरामध्ये शंख असतो त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो. आणि शंख हे दोन प्रकारचे असतात. बघा devhara मध्ये आपण जो ठेवतो तो एक शंख असतो आणि दुसरा शंख जो आहे तो वाजवण्यासाठी वापरला जातो. म्हणजे बघा शंखनाद आपण जो म्हणतो, बरेच जण देवपूजा झाल्यानंतर सकाळी सकाळी शंखनाद करत असतात, तर वाजवण्यासाठी तो जो शंख आहे तो वेगळा असतो आणि devhara मध्ये ठेवण्यासाठी शंख वेगळा असतो. devhara मध्ये ठेवलेला शंख तो आपल्याला वाजवण्यासाठी वापरायचा नसतो. तर ही एक अतिशय एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती लक्षात ठेवा. आणि devhara मधला शंख जो आहे तो शक्यतो दक्षिणावर्ती असावा. तर दक्षिणावर्ती म्हणजे बघा कसा, जेव्हा आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहू, ठीक आहे, पूर्वेकडे तोंड करून उभं असल्यावर शंखाचे जे मुख आहे ते पूर्वेकडे आणि निमुळता भाग जो आहे तो पश्चिमेकडे आला पाहिजे. ठीक आहे, असं आपल्याला पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि शंखाचं जे मुख आहे ते पूर्वेकडे ठेवायचं आहे आणि जो निमुळता भाग आहे तो पश्चिमेकडे ठेवायचा आहे आणि तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला शंख घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच असं उभं राहिल्यानंतर जो दक्षिणेकडचा भाग येतो तो उघडा असला पाहिजे, तर तसा तो dakshinavarti shankh असतो. म्हणजे बघा तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. समजा आता माझ्या घराकडची ही समोरची पूर्व दिशा आहे, ठीक आहे, पूर्वेकडे मी उभं तोंड करून उभं राहिली आहे. त्यानंतर शंख मी उजव्या हातामध्ये घेईल, ठीक आहे. त्यानंतर शंखाचा जो निमुळता भाग आहे तर तो पश्चिमेकडे आला पाहिजे आणि शंखाचं जे मुख आहे ते पूर्वेकडे आलं पाहिजे, असा आपल्याला शंख हातामध्ये धरायचा आहे. आणि असं धरल्यावर जर शंखाचा उघडा भाग हा दक्षिणेकडे आला तर तो dakshinavarti shankh असतो आणि शक्यतो devhara मध्ये आपण dakshinavarti शंखच पूजत असतो. तसंच जर शंखाचा उघडा भाग असं धरल्यानंतर जे जसं मी तुम्हाला सांगितलं की पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचंय, शंखाचा जो निमुळता भाग आहे तो पश्चिमेकडे ठेवायचा आहे आणि शंखाचं जे मुख आहे ते तुम्हाला पूर्वेकडे ठेवायचं आहे. असं ठेवल्यानंतर जर त्याचा उघडा भाग, शंखाचा जो उघडा भाग आहे जिथे आपण पाणी टाकतो, तर तो उघडा भाग जर उत्तरेकडे आला तर तो वामवर्ती शंख मानला जातो. कळालं? आणि मध्यवर्ती शंख जो आहे त्याचा उघडा भाग जो आहे तो मध्यवर्ती असतो, त्याला मध्यवर्ती शंख म्हणतात. तर असे शंखांचे प्रकार आहे. परंतु द देवघरामध्ये शक्यतो दक्षिणावर्ती शंख ठेवला जातो. काही काही लोक वामवर्ती शंख सुद्धा ठेवतात, पण शक्यतो दक्षिणावर्ती शंख ठेवावा असं मानलं जातं. तर देवघरामध्ये जो शंख आहे, जो आपण रोज पूजेसाठी म्हणजे बघा जसं गणपती बाप्पा वगैरे आपण ठेवतो, तर जो आपण शंख ठेवणार आहे तो खूप मोठा नसावा, साधारणतः अगदी मीडियम साईजमध्ये असला पाहिजे. जो वाजवण्यासाठी आपण शंख वापरतो तो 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 मोठ्या साईजमध्ये असतो. आणि दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची, शंख हा कधी पण खाली ठेवायचा नाहीये, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला देवघरामध्ये असाच्या असा ठेवायचा नाहीये. बघा कासवाचं स्टँड मिळतं आणि कासवाच्या स्टँडवर ठेवलेला शंख जो आहे तो अधिक उत्तम मानला जातो, त्याच्यावर ठेवायचा असतो. कासवाचे वेगवेगळ्या प्रकारचे स्टँड मिळतात. तर कासवाचे असे चार पाय असतात, तोंड असतं आणि वरती जो कासवाचा भाग असतो तर त्यावर शंख ठेवायचा असतो. आणि शंख ठेवताना नेहमी त्याचा जो उघडा भाग असतो त्यामध्ये थोडंसं पाणी भरून ठेवायचं आहे. असंच कोरडा शंख जो आहे तो कधी पण ठेवायचा नाहीये. आणि बघा शंख ठेवताना नेहमी त्याचा निमुळता भाग कधी सुद्धा दक्षिणेकडे येणार नाही, त्याची काळजी घ्यायची. पूर्वेला किंवा पश्चिमेला तुम्ही करू शकतात निमुळता भाग, ठीक आहे. तुम्हाला त्या, त्याचा जो निमुळता भाग आहे तो दक्षिणेकडे फक्त येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो असं म्हणतात की <clears throat> शंख देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला ठेवायचा. म्हणजे बघा आता असं समजा devghar आहे तर उजव्या हाताला शंख ठेवायचा असतो आणि त्या शंखाची रोज तुम्हाला पूजा करायची. जसं तुम्ही सगळ्या देवांना हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करता त्याचप्रमाणे या शंखाची पण तुम्हाला पूजा करायची असते. त्याला हळद अगरबत्ती दिवा ओवाळायचा असतो. आणि बघा असं म्हणतात की शंख शक शक्यतो त्याचा जो निमुळता भाग आहे तो तुमच्या घराच्या ज्या दिशेला नदी वाहते त्या दिशेकडे ठेवायचा. समजा आता माझ्या घराच्या या दिशेला नदी वाहते, ठीक आहे, अशी नदी वाहते, तर मग मी शंखाचा जो निमुळता भाग आहे तर तो मी ह्या दिशेला ठेवेल. तर अशा प्रकारे शंख जो आहे तो तुमच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. नसेल तर तुम्ही सोमवारी सुद्धा तो स्थापित करू शकता. शंख आपल्या घरामध्ये असल्यामुळे माता लक्ष्मीचा वास जो आहे तो आपल्या घरात राहतो, घरामध्ये सुख समृद्धी जी आहे ती भरभरून येते आणि शंखाशिवाय आपलं devghar पूर्ण होत नाही. जसं देवघरामध्ये गणपती बाप्पा, अन्नपूर्णा माता, आपले स्वामी समर्थ महाराज, यासोबतच महा महादेवांची पिंड आणि शंख या गोष्टी असल्याच पाहिजे. आणि यासोबतच अजून आपल्या कुलदेवीचा टाक आणि कुलदेवतेचा टाक टाक किंवा मूर्ती किंवा फोटो, या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या या देवघरामध्ये असल्याच पाहिजे. आणि देवघरामध्ये आपल्याला खूप पण गर्दी नसते करायची आणि देवघरामध्ये कुठले देव असले पाहिजे याचा पण एक सेपरेट व्हिडिओ आहे. पण आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की शंख जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर तुमचं devghar अपूर्ण आहे. आजच तुम्ही शंखाची स्थापना करा.
आणि शंख तुम्हाला जवळपास कुठे मिळाला अतिउत्तम, नाही मिळाला मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला शंख मिळू शकतो. ठीक आहे, तर ही एक अतिशय शंखाबद्दलची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.